दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते मुख्यमंत्री आणि ने, मुख्यमंत्री चर्चा केले होते की तातडीने यावर आम्ही निर्णय घेऊन चर्चा करणार आहोत तशी काही फारशी काल चर्चा झाली दिसत नाही कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता त्याचबरोबर काही दिल्लीत होते काही पक्षाच्या नेत्यांचे बैठक ने त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे त्यांनी इकडे लोकसे मुख्य चालू आहे टाका घेऊ निर्णय काढू दाटोमोटी गाडीगुडी लागत असते मराठी ताटा काढायचं काम करत असते ना दिसतोय मग म्हणायचं आम्ही तातडीनं मार्ग काढतो आणि इकडं कथ आमरून पोषण सुरू आहे तातडीनं मार्ग काढून काढतो म्हणायचं पाच पाच दिवस होऊ द्यायचे डाव सुद्धा असू शकतो असं वाटत असं वाटते आमदार जर मराठीची माया असते दिली दिसतो छगन भुजबळ असं म्हणाले की जे आरक्षण दिलं आहे ते टिकणार आहे विनाकारण वाद वाढू नये तो नुकसा मागच्या वेळेला दादा तुम्ही तर ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजून पण नका एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची तर हे केवळ तुम्हाला खेळवण्याचं चालू आहे का वाटतं त्यारोब मागच्या वेळेला तुम्ही उपोषण केलं होतं त्यालासुद्धा सुद्धा चा, चार पाच सात दिवस झाले होते मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती यंदाही यावेळेला हो। त्यांना नंतर वैद्यकीय <coughs> पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आलेली होती आता या क्षणाला तपासणी केल्यानंतर काही तज्ज्ञ डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की आता तुमची तब्येत चौथ्या दिवशी ढासळत चालली आहे त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील डॉक्टर म्हणले काहीतरी ऐंशी बी कायतरी काहीतरी म्हणलं मला नाही कळालं ते काय तरी कमी झालं उपचार घ्यावा लागतील मी नाही घेणार बरं मागच्यासारखी तुमची भूमिका ठामच आहे की उपचार घेणार नाही का लोकसभेच्या निवडणुका झाल्या आता मंत्रीपदाचं वाटपही झाली बा विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्व पक्ष लागलेले कुठेतरी मराठा आरक्षणावर सरकार पुढे गंभीर दिसत नाही का वेगवेगळे आमदार जे आहेत ते आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहेत ते देताना आपल्याला बघायला मिळत आहे ओके थँक्यू थँक्यू ह्या काळजी ठीक I'm not sure.